Hello guys, I am Supriya and once again welcome to our Sindhu Properties YouTube channel. तुम्हाला तर माहिती आहे की मी याच्या आधी तुमच्याकडे कोकणातल्या आमच्या देवगडमधल्या खूप सुंदर अशा प्रॉपर्टीज आणल्या आहेत. फक्त देवगड नाही तर आम्ही अख्ख्या कोकणातल्या खूप सुंदर अशा प्रॉपर्टीज आतापर्यंत तुमच्यासमोर घेऊन आलो. आणि जस्ट इमॅजिन, मी आता मुंबईमध्ये आहे. मुंबई म्हटल्याच्या नंतर अख्खी मुंबई फार मोठी आहे. सगळ्यांच्या आमच्या कोकणावरती आमचं जितकं प्रेम आहे तितकं आमचं ऑफकोर्स मुंबईवरती सुद्धा प्रेम आहे. आणि मुंबई म्हटल्याच्या नंतर एक स्वप्नांची मायानगरी म्हणून ओळखली जाते. प्रत्येकाला वाटतं की आपलं सेकंड होम जे आहे ते मुंबईत असावं, अगदी गावात राहणाऱ्या माणसाला सुद्धा. आणि खूप सुंदर ठिकाणी, रेसिडेन्शियल ठिकाणी, मी ठिकाण सांगितलं तर तुम्ही तर पागल व्हाल. मुंबई म्हटल्याच्या नंतर फार मोठं ठिकाण आहे, बट काही ठिकाणी असे असतात की जिथे आपण स्वच्छंदीपणे राहणं पसंत करतो मनापासनं. सो मी आता जिथे आहे त्या ठिकाण आहे कांजूरमार्ग दातारकॉलनी भांडूप ईस्ट. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की आपण कुठेतरी अशा ठिकाणी जाऊन जातो की आजूबाजूला फार गजबजलेला एरिया असतो. आपल्याला असं छान छान असं वाटत, असं असं छान रेसिडेन्शियलचं फील नाही आहे. सो असं काही नाही आहे. मी आता जे तुम्हाला आमचं नवीन बिल्डिंग प्रोजेक्ट दाखवते. सो आम्ही सई डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन येतो आहे अगदी छान अशा रेसिडेन्शियल ठिकाणी 1BHK आणि 2BHK flats, नवीन बिल्डिंग. तुम्ही माझ्या आजूबाजूला संपूर्ण एरिया पाहू शकता. मी इतकं मी मनापासून या एरियाचं कौतुक का करते, मुंबईमध्ये अशा ठिकाणी की आजूबाजूला तुम्हाला छान बिल्डिंग्स आणि एक एक शुद्धता दिसते, एक शांतता वाटते. बऱ्याच ठिकाणी मी म्हटल्याप्रमाणे की शहराचं खूप जास्ती फील येतं की जिथे आपल्याला राहीनसं सुद्धा वाटत नाही. सो अशा ठिकाणी राहणं आणि राहायला मिळणं हे भाग्य आहे. तुम्ही माझ्या पाठी पाहू शकता, ही जी आपल्याला बिल्डिंग दिसते ही इथलं स्कूल आहे. आजूबाजूला आपल्याला सगळीकडे ह्या खूप छान छान अशा रेसिडेन्शियल बिल्डिंग पाहायला मिळतात. आणि मी जो आपला प्रोजेक्ट सांगते सो तो अगदी आपल्या रोडच्या बाजूला आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला दोन ठिकाणाहून आपल्याला ॲक्सेस पाहायला मिळतात आपल्या प्रोजेक्टला. सो हा जो आपला प्रोजेक्ट आहे याच्यामध्ये 1BHK आणि 2BHK आपल्याला पाहायला मिळतात. खूप सुंदर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं असतं, आम्ही तर मुंबईला आल्याच्यानंतर आम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न असतो की आम्ही गाड्या आमच्या पार्क कुठे करणार. सो हा जो प्रॉब्लेम आहे जो की जागतिक दर्जावरचा आहे, सो ह्याच्यावरचं आमच्याकडे बेस्ट सोल्युशन आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये जितके फ्लॅट धारक असणार आहेत त्यांना आम्ही छान फ्री पार्किंग देणार आहोत, जे की कार पार्किंग असणार आहे. आपली कार ही आपल्या बिल्डिंगच्या खाली अगदी सेफ राहू शकते. आपल्या बिल्डिंगचा जो ग्राउंड फ्लोअर आहे हा पूर्णपणे पार्किंगसाठीच आहे. मी तुम्हाला डिझाईन दाखवेन त्यावेळी तुम्हाला ही गोष्ट नक्कीच लक्षात येईल. तुम्ही पाहू शकता आजूबाजूला आपल्याला टॉवर झालेले पाहायला मिळतात. अतिशय छान असं इथलं वातावरण आहे. इथे आपल्याला मोठ्या प्रमाणात झाडं पाहायला मिळतात. म्हणजे मला इथे आल्याच्यानंतर खूप जास्त फ्रेश फील झालं. थोडक्यात सांगायचं तर मला कोकणातनं बाहेर पडायचं ह्या गोष्टीसाठी कंटाळा असतो की मला फार शहरीकरण असलेल्या ठिकाणं आवडत नाही, बट इथे आल्याच्यानंतर मला असं नाही वाटत आहे. एक छान समतोल राखणारं हे शहर आहे आणि सोयीसुविधा तर मुंबईमध्ये आपल्याला बघायलाच नको की आपण अगदी समृद्धपणे इथे राहू शकतो. त्याच्यासोबतच असं छान ग्रीनरीचा फील करणं म्हणजे स्वर्गाहून सुंदर थोडक्यात सांगायचं तर. त्याच्यानंतर आपला जो फर्स्ट फ्लोअर आहे, फर्स्ट फ्लोअरवरती आपल्याला आपलं जिम पाहायला मिळते. सध्या तुम्हाला तर माहिती आहे की सध्या आपण ज्या धावपळीच्या जीवनामध्ये असतो, सो या सगळ्यामध्ये आपल्याला फिटनेसवरती लक्ष देणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि ऑफकोर्स मी जिम लवर आहे, सो मला ह्याची जी डिझाईन आहे या अख्ख्या प्रोजेक्टची मला डिझाईन फार आवडली आहे. Because जसं आपल्याला फर्स्ट फ्लोअर पाहायला मिळतो, तिथे आपल्याला जिम पाहायला मिळते, जशी फिटनेस सेंटर आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. आणि अशी आपली सुंदर साईट आहे. इथे आपल्याला पार्किंग तर पाहायलाच मिळतं. आपला जो ग्राउंड फ्लोअर आहे त्याला कंप्लीट आपल्याला पार्किंग पाहायला मिळतं. इथे आपल्याला सेफ्टी CCTV cameras आणि अशा बऱ्याच बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या की सुंदर आहेत आणि बऱ्याच अशा ॲम्युनिटीज आहेत. बघा पुन्हा पार्किंग पार्किंग म्हणते आपण बऱ्याचदा पाहतो की आपण जे शहरामध्ये एखाद्या ठिकाणी फ्लॅट घेतो ते आपल्याला पार्किंग आपलं परचेस करावं लागतं, आपल्याला विकत घ्यावं लागतं. सो या ठिकाणी आम्ही जो तुम्हाला रेट देतो आहे हा एकतर आपल्याला रेरा कार्पेट एरियाचा रेट मिळतो आहे, because आपली ही बिल्डिंग आहे ही रेरा रजिस्टर आहे. सोबतच आपला जो रेट आहे त्याच्यामध्ये आपल्याला पार्किंग आणि स्टॅम्प ड्युटी हे सगळं इन्क्लुडेड पाहायला मिळतं आहे. आपल्याला कुठेही याचे वेगळा असा चार्ज कुठे आपल्याला द्यायचा नाही आहे. सो अशी सुंदर बिल्डिंग आहे. थोडक्यात सांगायचं तर आपला जो रेट आहे पर स्क्वेअर फीट फक्त आणि फक्त 26,000 रुपये. तुम्हाला पार्किंग प्लस तुमचा रेरा कार्पेट एरिया आणि प्लस स्टॅम्प ड्युटी अशा सगळ्यासहित हा आमचा रेट आहे. तुम्हाला तर माहिती आहे की मुंबईमध्ये भांडूपसारख्या ठिकाणी हे रेट मिळणं हे म्हणजे अतिशय कठीण झालेलं आहे. आणि आपल्याला आपलं सेकंड होम जे मुंबईमध्ये हवं असतं, सो आपल्याला अशी आपली इच्छा असते की तिथे जो एरिया आहे तो छान असावा, आपल्या बजेटमध्ये असावा. सो ही बिल्डिंग अतिशय सुंदर आहे. सद्यस्थितीत आपल्याकडे या बिल्डिंगचे फक्त आणि फक्त 13 फ्लॅट शिल्लक आहेत. सो जर आवडलं असेल तर प्लीज लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. सो सगळ्यात महत्त्वाचा हा एक विषय असतो की जेव्हा सर्वसामान्य लोकं या अशा ठिकाणी इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करतात किंवा विचार करतात, सो त्यांना सगळ्यात महत्त्वाची जी अडचण सतावते ती असते पेमेंटची, की ह्याचं पेमेंटचा संपूर्ण रेशो कसा असेल. सो आपल्या स्वप्नातल्या घरासाठी आम्ही खूप सुंदर अशी ऑफर ठेवली आहे. तुम्ही आत्ता या ठिकाणी तुमचं स्वप्नातलं घर बुक करा फक्त आणि फक्त जी काही आपली टोटल अमाऊंट असेल त्याच्या 40%मध्ये, आणि त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा 18 महिन्यांनी हा प्रोजेक्ट पूर्ण होईल, जेव्हा आम्ही तुमचं पझेशन तुम्हाला देऊ, त्यानंतर उर्वरित सगळी रक्कम द्या. किंवा दुसरं ऑप्शन, तुम्हाला जर लोन करून या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपल्या प्रोजेक्टला ज्या सपोर्टिव्ह बँका आहेत त्या आहेत SBI, ICICI आणि IDFC. या ठिकाणी आम्ही तुम्हाला लोन करून देऊ शकतो. त्याच्या बाहेर जाऊन आपण ज्या पाहतो त्यावेळी आपण पहिली जी मी तुम्हाला ऑफर सांगितली ही तर उत्तम ऑफर आहे. मी अशी ऑफर खरंच नाही पाहिली. बऱ्याच ठिकाणी मी ऑफर पाहते पण 20% किंवा 25% असं म्हटलं जातं आणि बाकीचे तुम्हाला स्लॅब वाईजच द्यावे लागतात. सो असं नाही आमच्या इथे. आमच्या इथे फक्त 40% तुम्ही आधी इन्व्हेस्ट करा आणि त्याच्यानंतर 18 महिन्यामध्ये आम्ही या प्रोजेक्टचं, आम्ही तुमच्या घराचं ज्या तुम्हाला, आम्ही तुमच्या फ्लॅटचं ज्या तुम्हाला पझेशन देऊ त्यावेळी तुम्हाला उर्वरित सगळी अमाऊंट या ठिकाणी क्लिअर करायची आहे. आजकाल जो तुम्हाला अतिशय सुंदर असा प्रोजेक्ट दाखवला, छान अशा ठिकाणी रेसिडेन्शियल आणि अतिशय उत्तम डिझाईन मॉड्युलर, त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पार्किंग आणि सगळ्या सोयीसुविधांनी अतिशय सुंदर, म्हणजे आपल्या जसं की आपल्या स्वप्नात घर असतं, जे आपल्या स्वप्नातलं सेकंड होम आपल्या मुंबईला असतं, किंवा जर तुम्ही मुंबईकर असाल तर तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या माइंडमध्ये जसं आपल्याला घर असतं, सो तसाच हा एरिया, हे ठिकाण आणि हा आमचा प्रोजेक्ट आहे. सो हा जर प्रोजेक्ट तुम्हाला आवडला असेल, या ठिकाणी जर तुम्हाला तुमचं स्वप्नातलं घर बुक करायचं असेल तर प्लीज लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातला सध्यास्थिती असं म्हणेन की या साईडला किंवा ह्या स्वप्नातल्या तुमच्या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. Thank you.